देवी और सज्जनों, मैं उत्तम कुमार A B C news Marathi में आपका सहर्ष स्वागत करता हूं. असं ऐकलं की आपल्याला थोडा वेळ बरा वाटेल, परंतु तो आवाज तो आवाज असतो. अशा पद्धतीचं आर्जव, अदब, देवी और सज्जनो हे फक्त एकाच व्यक्तीच्या तोंडून ऐकायला आपल्याला आवडतं आणि त्या व्यक्तीचं नाव आहे अमिताभ बच्चन. गेली पंचवीस वर्ष एक शो सातत्याने एकाच व्यक्तीने होस्ट करणं, मधला एका वर्षाचा अपवाद वगळला तर सातत्याने एका व्यक्तीने होस्ट करणं आणि तो प्रचंड यशस्वी करून दाखवणं, त्याच्या पाठीमागं कमालीची मेहनत आहे, कमालीची गुणवत्ता आहे, कमालीची मार्दवता आहे, कमालीची नम्रता आहे, कितीतरी गुण आहेत. आणि बऱ्याचशा गोष्टी जमून आल्यानंतर हा शो, तुम्ही बरोबर ओळखलं, मी बोलतोय कौन बनेगा करोडपती या शो बद्दल. आणि या शोला नुकतीच पंचवीस वर्ष पूर्ण झाली आहेत. अ, या पंचवीस वर्षाच्या कारकिर्दीतला एकूण टप्पा, त्याच्या पाठीमागे नेमकं हे यश नेमकं कुणाचं आहे? अमिताभ बच्चन या एका व्यक्तीचं आहे की त्यातल्या एकूणच सगळ्या मॅनेजमेंटचं आहे आणि त्यातल्या आखीव रेखीव तंत्रज्ञानाचं आहे? या सगळ्याच मुद्द्यांवर आपण चर्चा करणार आहोत आहोत. नव्याने आणखी एक चर्चा त्यात निर्माण झाली आहे की अमिताभ बच्चन हा शो सोडणार आहेत किंवा आता पंचवीस वर्ष झाली, आता नवीन कुणीतरी येईल, अशा पद्धतीची चर्चा रंगू लागली आहे. बरं, मग अमिताभ बच्चन नाही तर मग कोण? आपल्या डोळ्यांना, आपल्या कानांना सवय झाली आहे गेली पंचवीस वर्ष तोच आवाज, तीच एक जबरदस्त अदब, तीच नम्रता पाहण्याची, नवीन आलेली व्यक्ती ती साकार करू शकेल काय? अशा अनेक प्रश्न आपल्या मनामध्ये आता सध्या थैमान घालत असतील, तुमच्याही मनात आणि आमच्याही मनात. तर याच मुद्द्यावर आपण आज चर्चा करूयात. या क्षेत्रातील अतिशय जाणकार आणि अमिताभ बच्चन यांच्या अ, खूप मोठ्या फॅन आणि वरिष्ठ पत्रकार ऋता बावडेकर मॅडम यांच्याशी. अ, ऋता मॅडम, या टॉक शो मध्ये सर्वप्रथम आपलं मनापासून स्वागत करतो.
धन्यवाद. नमस्कार.
कुणाच कुणाचं यश मानायचं हे? कौन बनेगा करोडपती पंचवीस वर्ष टप्प्याटप्प्याने उंचीवरच चाललाय, अधिकाधिक उंचीवर चाललाय, हे यश नेमकं कुणाचं?
आपण या विषयावर बोलूच, पण त्यापूर्वी थोडीशी माहिती देते की दोन हजार मध्ये हा कौन बनेगा करोडपती हा शो आपल्याकडे भारतात सुरू झाला.
हम्म, हम्म,
तो स्टार प्लसवर पहिल्यांदा झाला.
हम्म,
दोन हजार ते दोन हजार सात या दरम्यान स्टार प्लसनी हा शो तिथे प्रदर्शित होत होता.
हम्म, हम्म,
त्यातला तिसरा सीझन सोडल्यास आतापर्यंतचे सोळा सीझन हे द अमिताभ बच्चन यांनी पेश केलेले आहेत, जसं तुम्ही म्हणालात.
हम्म, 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 हम्म,
आणि त्याला पर्याय नाही हे पण त्या त्यातून सिद्ध होतं. आपण वेगळं बोलायची काही आवश्यकता नाहीये. तर अमेरिकेमधला
हम्म,
Who Wants to be a Millionaire हा शो एकोणीसशे नव्याण्णव मध्ये सुरू झाला.
हो.
त्यावर बेतलेला हा शो आहे.
हो.
अर्थातच भाषा, संस्कृती, सगळी माहिती एकूण ह्याची, हे सगळे बदल आपल्याकडे झालेत.
हं.
आणि सिद्धार्थ बसू हे नाव त्यावेळेला खूप चर्चेत होतं, कारण त्यांचा एक बौद्धिक असा शो स्टार प्लसवरच सुरू झाला होता.
हं, हं. हं, हं.
ते आणि समीर नायर असं दोघांनी मिळून त्यांची ही कल्प कल्पना आहे आणि त्यांच्या सिनर्जी या कंपनीतर्फे त्यांनी ही सुरुवात केली कौन बनेगा.
हं, हं. कंपनीने. हं.
अगदी आत्ता आत्तापर्यंत ही कंपनी, आता दुसऱ्या कंपनीने टेक ओव्हर केलंय, तोपर्यंत ही कंपनी हा शो चालवत होती.
हं. हं.
ह्याच्यामधलं वैशिष्ट्य असं आहे की अशा प्रकारचा बौद्धिक करमणुकीचा किंवा मनोरंजनाचा कार्यक्रम आपल्याकडे नव्हता.
हं.
म्हणजे हे धाडसाचं विधान आहे, पण नव्हता आपल्याकडे.
हं. हं.
म्हणजे आपल्याकडे बौद्धिक करमणूकच मान्य नाहीये हे तुम्हालाही माहिती आहे.
नव्हताच. खरं आहे.
म्हणजे अशी काय करमणूक असते, दोन वाजता जावं वगैरे, हसावं यावं.
हो, हो. अगदी, अगदी. बरोबर.
पण ह्या शोनी अभूतपूर्व असं यश अल्पावधीत मिळवलं. ह्याचं पहिलं कारण अमिताभ बच्चन यांनाच ते श्रेय द्यायला लागेल, कारण इतक्या लोकांना आकर्षित करणं, अट्रॅक्ट करणं हे फार महत्वाचं होतं.
हं. खरं आहे.
तो शो चालणं, ती कॉन्सेप्ट, ती संकल्पना आवडणं हा पुढचा भाग होता.
हं.
त्यामुळे अमिताभ बच्चन हे आपल्याला माहिती आहे की महानायक आहेत ते.
हं, हं.
त्यामुळे लोक त्यांच्या नावावरच छोट्या पडद्यावर आणि अमिताभ बच्चन असं असं त्यावेळेला ते होतं, कारण लार्जर दॅन लाईफ अशी इमेज त्यांची होती आणि ते छोट्या पडद्यावर येतात, हे पहिला उत्सुकतेचा हा विषय होता.
होता. हं.
मग त्यानंतर मग शो काय आहे वगैरे वगैरे.
हं.
तर मुख्य भाग तुम्ही जो म्हणाला तो बच्चन हेच होतं कारण. आणि <clears throat> नंतर ह्या दोघांनी, बसू आणि नायर यांनी ते इतक्या छान पद्धतीने भारतीय केलं, म्हणजे तो शोच पूर्ण भारतीय केला.
होता. बरोबर. हं, हं, हं.
जरी तो आधारित असला अमेरिकन टीव्ही शोवर आधारित असला तरी त्याला भारतीयकरण, त्याचं भारतीयकरण केल्यामुळे आपल्याशी तो नाळ जुळली त्याची, की आपले विषय, आपली भाषा आणि आपला परिचित असा एक मोठा नायक आपल्याशी संवाद साधतोय वगैरे वगैरे, हे सगळ्या गोष्टी पाठोपाठ आल्या.
हं. कनेक्ट झाला. हं, हं. हं, हं.
आणि तुम्ही सुरुवातीला उल्लेख केला तसं ते अतिशय नम्रपणे, अतिशय मृदू भाषेमध्ये <clears throat> समोरच्या स्पर्धकाशी तर संवाद साधतातच, पण टीव्हीच्या पलीकडे बसलेल्या आपल्यासारख्या प्रेक्षकांबरोबर पण ते संवाद साधतात अमिताभ बच्चन.
हं. हं. हं, हं. हं, हं.
तो एक खूप उत्सुकतेचा आणि हे म्हणजे शो पचनी पडण्याचं किंवा इतका आवडण्याचं, तर सोळा एपिसोड सीझन झाले त्याचे, म्हणजे बघा किती तो हे असेल.
हं.
आणि फक्त एकच सीझन, तिसरा सीझन अमिताभ बच्चन यांनी केला नाही, तो शाहरुख खान यांनी केला.
लोक हं.
पण परत मग ते म्हणजे पर्याय नव्हता ते अमिताभ बच्चन यांना, त्यामुळे परत हां, परत त्यांच्याकडे तो शो आला.
हं. अमिताभ यांच्याकडे नाही पण
याच्यासारखे इतर शो पण सुरू करण्याचे प्रयत्न केले लोकांनी, मग ते शत्रुघ्न सिन्हा, गोविंदा वगैरेंनी, पण ते नाही लोकांना तितकेसे आवडले.
हं. हं.
कारण हा जो म्हणजे इतका गांभीर्याने, म्हणजे गंभीरपणे नाही, गांभीर्याने अगदी सिरियसली हा शो तयार केलेला होता. तिथे विनोद चालत होते का, गमती जमती चालत होत्या का, सगळं होतं, पण ते सगळं गांभीर्य कुठेही सोडू न देता ते चाललं होतं.
हं, हं, हं. सोडून
त्यामुळे ते लोकांना जास्त होतं आणि माहिती इतकी मिळत होती त्या ह्याच्यातून. म्हणजे माझा प्रश्न उत्तर चुकलं तरी वाईट वाटत नव्हतं, पण नवीन नवीन माहिती मिळत होती आणि कुठले कुठले प्रश्न शोधून ते काढत होते आणि हे करत होते, ते सगळंच लोकांना आवडलं आणि तुफान लोकप्रिय झाला.
हं, हं. हं. हं, हं. आवडलं. हं.
आपण बघतोय तो इतिहास घडवला असं म्हटलं त्या ह्या शोनी तरी काही वावगं ठरणार नाही ते.
ठरणार. फार महत्वाचं म्हणता तुम्ही की इतिहास घडवला, इतिहास घडवला असं म्हटलं तर फारसं वावगं ठरणार नाही.
तुमचा प्रश्न बरोबर.
मॅडम, या शोनी बऱ्याच बरेचसे मापदंड निर्माण केलेत. या शोमध्ये भाषेवरती काम भाषेवर काम झालं. या शोमध्ये माणसाच्या अदबींवरती, लकबींवरती, माणसांच्या देहबोलीवरती देखील काम झाल्याचं पाहतोय. त्यामुळे केवळ हा बौद्धिक खेळ होता असं नाही, केवळ ज्ञानार्जन होतं असातला भाग नाही, केवळ जनरल नॉलेजमध्ये आपल्या भर पडणार होती असं नाही, तर या शोने एक संस्कार घडवला, एक संस्कारक्षम पिढी घडवली. बोलायचं कसं, दुसऱ्याचा उपमर्द न करता त्याच्याशी संवाद कसा साधायचा, यायचं कसं, चालायचं कसं, उभं कसं राहायचं, या सगळ्याच गोष्टींची त्या आपल्या जी पंचवीस वर्षामध्ये ज्यांनी ज्यांनी हा शो पाहिला त्या पिढीला एक नवीन जाणीवा, नेणीवा समृद्ध करण्याचा धडा या शोनी दिला असं म्हटलं तर वावगं ठरू नये. यामध्ये अमिताभ बच्चन यांच्या पलीकडे हा शो खरं तर रटाळ झाला असता का, तर झाला असता.
नक्की.
दोन तीन वर्षामध्ये जनरल नॉलेजचे असे प्रश्न येऊन येऊन किती, दोन वर्ष, चार वर्ष, पाच वर्ष, दहा वर्ष, त्याही पुढे टिकून ठेवण्याची जबाबदारी तुम्हाला काय वाटतं, त्याच्यामध्ये काय बदल टप्प्याटप्प्याने होत गेले आणि ते कसे लोकांच्या पचनी पडत गेले?
एकदा म्हणजे सुरुवातीचं तुम्ही जर आपण सुरुवातीपासून बरेच प्रेक्षक बघतायत, तर त्याच्यामध्ये जर बघितलं तर सुरुवातीचे लोकांना इंटरेस्ट निर्माण व्हावा किंवा ते स्पर्धकांना सगळ्यांना प्रोत्साहन मिळावं यासाठी ते प्रश्न असे थोडे साधे सोपे असे करत करत ते जे काय पडा पडाव म्हणतात बच्चन त्यांना की तिसरी पडाव पे तिसरी पडाव पे हम आए हैं वगैरे, त्यांचे ते खास शब्द आहेत ते हॉट सीट म्हणा, कम्प्युटर जी वगैरे असं.
हं. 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 हं, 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 हं. हं. हं.
हं.
अ, तर ते त्यांनी लोकप्रिय केले, लॉक किया जाय वगैरे असं ते अ, छान त्यांनी त्यांनी म्हणजे त्यांची टीमच सगळी क्रिएटिव्ह टीम त्यांची जी आहे त्यांनी ते श्रम घेतले, त्यामुळे ते हे झालं.
हं, हं. टीमच, बरोबर. हं.
सुरुवातीला ते पहिले सुरुवातीचे प्रश्न सोपे असतात, मग जरा हुरूप येतो, हे होतं आणि नंतर नंतर ते मग अवघड होत जातात. आपण बघितलं हर्षवर्धन जे पहिले करोडपती होते, अ, आडनाव ते त्यांच्या बाबतीत बघितलं तर ते आय ए एसची म्हणजे स्पर्धा परीक्षा दिलेले गृहस्थ होते आणि म्हणजे त्यावेळेला ते लहान होते, पण त्यांनी ती पहिली पहिले करोडपती ते ठरले.
हं, हं. हं, हं. हं. हं, हं. हं, हं.
तर असे प्रश्न आणि म्हणजे सगळ्याच सगळ्या स्तरातले लोक होते, सगळ्या वयोगटातले लोक होते, तर ह्या सगळ्यांना इंटरेस्ट राहील त्याच्यामध्ये.
हं, हं. हं.
आणि त्यांनी केलं काय, नुसती प्रश्नोत्तरं ठेवली नाही. नंतर काही सेलिब्रिटीजना बोलवलं त्यांनी, आमिर खान असेल, सोनाली बेंद्रे असेल वगैरे असं.
हं. हं.
त्यानंतर त्यांनी काही सामाजिक संस्थांना त्यातून निधी देण्याची हे केली.
उत्पन्न मिळेल, निधी मिळेल.
त्यामध्ये म्हणजे एक सेलिब्रिटी आणि त्या संस्थेचे जे संस्थापक म्हणा किंवा ती संस्था चालवणारे कार्यकर्ते वगैरे त्यांना बोलवून त्यांचा पण एक शो घेतला.
हं, हं.
पण त्यांना असे पैसे दिले नाहीत त्यांनी, त्यांनाही त्यांनी प्रश्न विचारले आणि ती रक्कम त्यावेळेला त्यांना दिली.
हं. हं.
तर अशी पण मदत त्यांनी हे केली आणि असं ते समाजाशी नातं हा शो जुळवत गेला.
हं.
ह्याच्यामध्ये अमिताभ बच्चन काय प्रेझेंटर आहेत,
हं. हं, हं.
ते पूर्ण शो ते क्रिएट करत नाहीत, तर क्रिएटर्सनी जे तयार केले ते आपल्या पुढे ते पेश करतात.
क्रिएट करत नाही. हं.
तरीही ते खूप महत्वाचा भाग आहे ह्या शोचा.
हं.
म्हणजे कौन बनेगा करोडपती आपण एक वेळ सिद्धार्थ बसूला विसरू की ज्याच्या डोक्यातून ही कल्पना आली आणि त्यांनी ते आपल्या पुढे साकार केलं, त्याला शंभर पैकी दीडशे दोनशे मार्क पण आपण, कारण एवढं उभारणं, इतकी वर्ष ते चालू ठेवणं अशक्य गोष्ट आहे म्हणजे.
हं, हं. आली. हं, हं. हं, हं. हं.
पण त्या माणसाने ते केलं आणि अमिताभ बच्चन यांच्यामुळे तो एकदम क्लिक झाला ते आणि मग तो बच्चन यांचाच शो झाला.
हं. शो झाला.
त्याला सिद्धार्थ बसू यांची पण हरकत नसेल, कारण इतकी चांगली कल्पना त्यांनी इतक्या चांगल्या पद्धतीने प्रेक्षकांच्या पचनी पाडली.
हं, हं. <laughs>
ह्यात ह्यातही ते पण त्यांची अपेक्षा असेलच ना बसूंची, की आपली नाही तर ती वाया गेली असती.
हं, हं, हं.
इतकी वर्ष टिकणं सोडा, काही याच्यामध्येच बंद झाली असती.
बरोबर.
कारण बोलताना तुम्ही बघा, अमिताभ बच्चन ज्या उत्स्फूर्त पण बोलतात, संवाद साधतात स्पर्धकांशी वगैरे, तेव्हा म्हणजे ते सगळं काही लिहिलेलं नसतं ना.
हं, हं. हं.
आता तू निवेदक बोलतो, तुम्ही बोलता, त्यावेळेला काही गोष्टी आपल्याला उत्स्फूर्तपणे निर्णय घेऊन बोलायला लागतात की कसं कसं समोरचं चाललंय.
हं, हं, हं. उत्स्फूर्तपणे स्वतःचा. हं, हं, हं.
समजा स्पर्धक खूप घाबरलाय, तर तिथे बसूनच स्क्रिप्ट उपयोगी पडत नाही. तिथे अमिताभ बच्चन यांनाच त्याला त्याच्याशी संवाद साधावा लागतो, आपली हे कर लागते.
हं. सावरायला लागतं. हं, हं.
त्यामुळे एक टीम वर्क आहे आणि अतिशय उत्तम उदाहरण आहे टीम वर्कचं. सांघिक यश आहे हे सगळ्या ह्याच्यामध्ये.
हं. हं, हं, हं.
आणि ते काळाप्रमाणे ते बदल करत आले, कारण डल होऊ द्यायचं नाहीये ते, कारण स्वरूप एकच आहे, प्रश्नोत्तरांचं स्वरूप आहे.
हं, हं. हं, हं.
त्याच्यामध्ये सुद्धा मग ते प्रेक्षकांशी संवाद साधतात, स्पर्धकाशी बोलतात, मग त्याची माहिती घरातली, त्या गमती जमती वगैरे अशा तसं त्यांनी ते स्वरूप असं लाईव्हली ठेवलेलं आहे काळाप्रमाणे.
हं. हं, हं.
सुरुवातीला म्हणजे काही दिवस असतं, काही आपल्याला माहिती आहे की तोच तोचपणा येऊ शकतो, पण तो टाळलेला आहे त्यांनी प्रत्येक सीझन प्रमाणे.
हं.
आणि ते खूप अवघड आहे की दरवेळेला नवीन काय आणायचं.
हं, हं.
ॲडिशनल माहिती म्हणजे ह्या लोकप्रियते प्रियतेवर किती विविध भाषांमध्ये कोण होणार करोडपती हा आपल्याकडे पण मराठीत आलेला आहे शो.
आलंय.
तर ते नंतर सा दोन हजार सात नंतर सोनी टीव्हीने त्याचे हक्क घेतले त्या ह्याचे शोचे.
आला. हो, हो. हं.
त्यामुळे सोनी मराठीवर तो दिसतो, सचिन खेडेकर ते हे करतात.
हं.
पण ते जे वलय आहे हिंदीचं ते आलेलं नाही.
हं.
आणि त्या ह्याच्यामध्ये मला एक वैशिष्ट्य काय वाटतं की इंग्रजी सहजपणे बोलू शकले असते ते, उलट इंग्रजीमध्ये ते कम्फर्टेबल असते, पण ते काळजीपूर्वक त्यांनी दोन भाषांचा वापर केला, हिंदी आणि इंग्लिश.
हं, हं, हं. हं.
प्रश्न सुद्धा हिंदीत पण येतो आपल्याला कम्प्युटरवर दिसतो आणि इंग्लिशमध्ये पण दिसतो, त्याची उत्तरं पण तशी असतात.
हं, हं, हं. इंग्लिशमध्ये. हं. हं, हं.
त्यामुळे स्पर्धक कुठल्याही स्तरातून आलेला असला तरी ते त्याच्या त्याला कनेक्ट होतो.
हं.
किंवा मी प्रेक्षक आहे, मी कुठली, मला इंग्रजी येत नसेल तरी मला ते समजू शकतं.
हं, हं.
त्यामुळे भाषेचा त्यांनी वापर चांगला करून घेतलेला आहे.
केलं. भाषेवर निश्चितच काम केलंय, कारण अलीकडच्या जनरेशनला असं वाटू शकतं की काय KBC किंवा कसंही बोललं, बंबईया हिंदी बोललं किंवा बोली भाषेमध्ये बोललं तरी चालू शकतं, परंतु तसं नाही. या शोमधनं पर्टिक्युलर आणि स्पेसिफिक त्यांनी भाषेवर कसं काम करायचं, कुठल्या शब्द कसा उच्चारायचा याचं अतिशय सुरेख असं मार्गदर्शन म्हणूया आपण. आणि अनेक गोष्टी या शोमधनं केवळ एक खेळ मिळालाय, एक केवळ त्यात कली कमर्शियल बाब आहे, केवळ अमिताभ बच्चन आहे असं नाही. या शोने बऱ्याचशे जे अँगल दिलेत, ज्याला घडायचं असेल, एखाद्या व्यक्तिमत्व घडण्यासाठी ज्या गोष्टी अत्यावश्यक आहेत ती ज्ञानार्जन करणं अपेक्षित आहे. दुसरं बोलायचं कसं, वागायचं कसं, दुसऱ्या गेस्ट जरी असेल तर त्याच्याशी कसा संवाद साधायचा, त्या खूप छोट्या छोट्या गोष्टी आहेत, परंतु त्या देण्याचं काम देखील या शोने केलं. आणि तुम्ही फार महत्वाचं वाक्य वापरलं की बदलत्या काळानुसार अनेक गोष्टी बदलत गेला हा शो आणि म्हणून काळाच्या पटलावरती हा टिकून राहिला. अन्यथा कुठलाही शो पंचवीस वर्ष टिकून राहिला तोच तो पण, त्यातल्या त्यात या अशा पद्धतीनं स्क्रिप्ट असताना ते टिकून राहणं केवळ अशक्य होतं. मात्र त्यात बदल होत गेले आणि म्हणून या गोष्टी शक्य झाल्या. अनेकदा या शोवरती सगळ्या जरी चांगल्या गुढी गुढी गोष्टी असल्या तरी अनेकदा या शोवर एक आरोप सातत्यानं होत गेला की हा हंड्रेड पर्सेंट स्क्रिप्टेड शो असतो. तुमचं काय मत आहे? कारण आपण अमिताभ बच्चन अनेकदा पाहिलंय, अमिताभ बच्चन स्वतः डोकावलेले आहेत अनेकदा या शोमध्ये. अनेक गोष्टी त्यांनी स्वतःहून केल्यात, अनेक संवाद त्यांनी स्वतः दिल्यासारखं बोलल्यासारखं वाटतं, पण तरी लोक बोलतात की हा हंड्रेड पर्सेंट स्क्रिप्टेड आहे. काय मत आहे तुमचं? खरं काय, वास्तव काय?
अ, वास्तवाबद्दल बोलण्यापेक्षा स्क्रिप्टेड आहे आहे हा आरोप तर सहजपणे कुठल्याही शोवर करता येतो. सध्याचा जो अ, ह्याचा बिग बॉस जो प्रचंड लोकप्रिय आहे, का लोकप्रिय आहे हे आपल्यासारख्यांना कळत नाही.
हम्म, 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 हम्म. लोकप्रिय हो.
<laughs> पण अ, तिथून बाहेर आलेले स्पर्धक आता आप- आपणहून सांगतात की नाही, हा स्क्रिप्टेड आहे, आम्हाला स्क्रिप्ट दिलेलं असतं.
<laughs>
किंवा परवा एक बघितलं, थोडंसं मी अ, विषयांतर करते, पण अ, इंडियन आयडल अ, चं होतं, त्याच्यामध्ये एक अ, व्हिडिओ आलाय की हेमा मालिनी यांना स्क्रिप्ट दिलंय की आता तुम्ही असं बोलायचंय, मग ते तो व्हिडिओच आहे.
हम्म, हम्म. हम्म. हम्म, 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 हम्म.
असं कोणी हे सिद्ध अजून तरी करू शकलेलं नाहीये की हा स्क्रिप्टेड आहे शो.
हम्म, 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 हम्म.
माझ्या तरी अ, बघण्यात आणि वाचण्यात आलेलं नाहीये की अ, कौन बनेगा, मी त्यांची बाजू घेत नाहीये, पण असे आरोप करणं खूप सोपं असतं, पण मग ते सिद्धही करून दाखवा.
नाहीये. हम्म, हम्म. हम्म.
जसं ह्या दोन शो मी उल्लेख केला, या दोन शो मध्ये लोकांनी केलंय सिद्ध की हे आहे स्क्रिप्टेड आणि ते वाटतंही ते स्क्रिप्टेड आहे ते.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म.
तसं इथे अ, म्हणजे मला तरी अ, वाटलं नाही किंवा कुठल्या कारणामुळे लोक असं म्हणतात तेही मला कळलं नाही.
तेच.
कदाचित मला संधी नाही मिळाली किंवा मा- त्यातूनही हे असे आरोप होऊ शकतात की इंदोरेंना बक्षीस मिळालं, मला नाही मिळालं, मग ते इंदोरेंना अधिक प्रश्न कळले होते बरं का वगैरे असे आरोप करता येतात.
हम्म, हम्म. होऊ शकतं. हम्म, हम्म. हम्म.
ते थोडी कुठेतरी अ, हे असते आपली म्हणजे असमाधानी वृत्ती असते किंवा आपण नाही काही गोष्टींना आपण मनापासून <laughs> असं अ, मान्यच करत नाही की त्याचं यश वगैरे, काहीतरी पुसपट काढायचं आणि अ, हे करायचं.
हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म. खरंय, खरंय. काढायचं आणि
सिद्ध केलं. आता ह्या दोन शोचं जसं सिद्ध झालं ना तसं क- करून दाखवा, आपण विश्वास ठेवायला तयार होत त्यावर पण.
बरं. KBC स्क्रिप्टेड आहे असं म्हणायला लागलो तर तो एकतर सिद्ध करावा लागेल, आणि जरी सिद्ध अ, करता नाही आला तरी KBC स्क्रिप्टेड आहे असं म्हणणं म्हणजे अमिताभ बच्चन नावाच्या लार्जर दॅन लाईफ व्यक्तिमत्व आणि लार्जर दॅन लाईफ मसीहा किंवा शहनशाह अभिनयाचा असलेल्या व्यक्तीच्या गुणवत्तेवरच शंका घेण्यासारखं आहे. कारण तो माणूस चालतो, तो माणूस बोलतो, तो माणूस वागतो, त्या माणसाचे विचार, त्या माणसाची शैली, त्या माणसाचं भाषेवरचं प्रेम, त्या माणसाचा अ, शब्दोच्चार, या सगळ्याच गोष्टी अ, प्रचंड वेड लावणाऱ्या अखंड भारतवर्षाला, अखंड भारतवर्षातल्या नव्वद टक्के तरी लोकांना. आणि मग असा असताना तो शो स्क्रिप्टेड म्हटलं तर स्क्रिप्ट लिहिणारा अमिताभ बच्चनपेक्षा निश्चित उजवा असला पाहिजे.
नंबर एक. <chuckles> किंवा मग अमिताभ बच्चन यांनी सगळ्या गोष्टी ऐकल्या पाहिजेत आणि अमिताभ बच्चन यांच्या गुणवत्तेवरच एकूण त्या पद्धतीने शंका घेतली जाईल. त्यामुळे हा अ, तुम्ही म्हणता तसं अगदीच बरोबर आहे की हा शो स्क्रिप्टेड असण्याची शक्यताच नाही. त्याचे आराखडे हा अशा पद्धतीने जायला पाहिजे, त्याच्या गाईडलाईन्स असू शकतील, त्या नाकारायचं काही कारण नाही की ह्या अशा पद्धतीने जायला पाहिजे. ते दिग्दर्शक अ, चं कौशल्य असतं, तो आराखडा असूही शकतो, परंतु हा शो स्क्रिप्टेड असण्याचं कारण नाही. अ, मला अ, आणखी एक प्रश्न विचारावा वाटतो मॅडम. अ, हा मग मी एक प्रश्न विचारतो, त्याच्या अनुषंगाने मग तुम्ही बोला, की ज्या वेळेला अमिताभ बच्चन यांनी हा छोटा पडदा निवडला त्यावेळेला एवढ्या मोठ्या कलावंतानं छोटा पडदा निवडणं म्हणजे अपमानास्पद होतं की याला कामं मिळत नाहीत बाबा, म्हणून हा छोट्या पडद्यावर जातोय. आणि आजकालचे सुद्धा अगदी एक दोन ठिकाणी काम केलेले नट सुद्धा हवेत जातात. अशा वेळेला अमिताभ बच्चन सारख्या माणसाने देखील हा एक पायंडा घालून दिला. काय अ, कशा पद्धतीनं अ, त्यावेळेला काय मजबुरी होती त्यांची की वेगळा पायंडा पाडून अ, देण्यासाठीच हा निर्णय घेतला होता?
प्रश्नाच्या उत्तराआधी फक्त एक स्क्रिप्टेडवर बोलते की एकूण शो बघताना आतापर्यंत पंचवीस वर्षामध्ये असं फारसं कुठे जाणवलं नाही की त्यांना स्क्रिप्टेड करण्याची गरज आहे.
हं, बोला.
ती गरज कधी असते जेव्हा शो पडतो किंवा कमी लोकप्रिय होतो किंवा काय, अशा वेळेला तो स्क्रिप्टेड करण्याची गरज असते की मग त्याच्यामध्ये मसाला आणा, अमुक करा वगैरे.
हं, हं. हं.
तशी सुदैवाने या शोला गरज भासली नाही असं मला वाटतं आणि ते बदल करत गेले आपण जसं आधी म्हणालो त्याप्रमाणे.
हं. हं.
आता तुमच्या प्रश्नाकडे, हा शो जेव्हा अमिताभ बच्चन यांच्याकडे आला तर त्यांचं एबीसी कॉर्प ही कंपनी त्यांनी सुरू केली होती अमिताभ बच्चन यांनी.
हं. हं. हो.
त्यांचं ते आजारपण, सिनेमा कमी झाले होते वगैरे, आणि दरम्यान त्यांनी ती एबीसी कॉर्प ही कंपनी सुरू केली होती.
हं.
त्यामध्ये त्यांना प्रचंड लॉस आला होता, प्रचंड नुकसान झालं होतं त्यांचं.
हं. हं.
आणि म्हणजे हे लोक लिहून ठेवलेलं आहे लोकांनी म्हणून.
हं, हं, हं. हं, हं.
त्यावेळेला केबीसीने, कौन बनेगा करोडपतीनी अमिताभ बच्चन यांनाही हात दिला. म्हणजे मजबुरी आपण नाही म्हणायचं, ही संधी म्हणून त्यांनी बघितली आणि त्या संधीचा त्यांनाही फायदा झाला.
हं, हं. खरंय.
जसा समोरच्या स्पर्धकाला झाला, त्याला जे काय पैसे मिळाले थोडेफार, प्रत्येक ह्याला ह्याच्याप्रमाणे असतं, करोडच मिळतील असं नाही, तसा अमिताभ बच्चन यांनाही त्याचा फायदा झाला.
हं, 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 हं. हं, हं.
ते त्या सगळ्या त्यांनी त्या शोमुळे ते सगळं कर्ज फिटवू शकले, सन्मानाने हे राहू शकले.
हं. जगू शकेल. हं.
हा हा इतिहास इतिहास आहे की कौन बनेगा करोडपतीने बच्चन यांना पण साथ दिली आणि ती त्यांनी सार्थकी लावली.
हं.
म्हणजे त्यांनी त्या शोला सुद्धा परतफेड केली ना त्यांच्या ह्याच्यातून.
हं, हं. खरंय.
नुसतं शोनी त्यांना दिलं नाही, त्यांनी पण शोला खूप दिलं.
खरं.
पंचवीस वर्ष आता ते देतायत शोला, त्यांच्यामुळे तो चालतोय.
हं. हं, हं.
तुम्ही सतत उल्लेख करताय की त्यांची अदब वगैरे, त्यांची भाषेवरचं त्यांचं प्रभुत्व, लोकांशी वागण्याची पद्धत, म्हणजे त्या स्पर्धकाला तिथे घेऊन आणा आणून खुर्चीवर बसवणं वगैरे वगैरे सगळ्या ह्याच्यातून असा तो नम्रपणा आणि त्यांचं ते सुसंस्कृतता अक्षरशः ओघळत असते, दिसत असते आणि ते नाटकी वाटत नाही, मनापासून ते करत असतात.
हं. हं. हं, हं. हं, हं. नाही. हं.
एवढंच काय, जेव्हा ते फोन अ फ्रेंड ऑप्शन असतो तेव्हा जेव्हा ते फोन करतात, मैं अमिताभ बच्चन बोल रहा हूँ, तर तो तिकडचा जो आपल्याला दिसत नाही माणूस त्याची सुद्धा गडबड आपल्याला कळू शकते की अरे बच्चन मला फोन करतायत आणि म्हणजे ती धावपळ त्याची ती आपल्यालाही त्याच्या आवाजावरून कळू शकते की तो गडबडलाय आता, त्याचा फोन तरी खाली पडलाय किंवा काय अशा पद्धतीचं.
हं. हं, हं. कळलं. <laughs> कोण हो. हं, हं.
हा जो ऑरा आहे आणि हे आहे, हे सगळं आपण अनुभवू शकतो की जरी मला आला नाही तरी मला माहितीये की पलीकडच्या माणसाची किती धावपळ झाली असेल की हा फोन अमिताभ बच्चन मला कशाला फोन करतील ना वगैरे असं.
हं. अनुभवू शकतो. धावपळ, त्रेधा उडाली असेल. हां. <laughs> बरोबर.
तर ती सुद्धा पडद्यामागचे लोक सुद्धा आपल्याला दिसतात की असे त्यांच्या प्रभावा खाली आलेले.
मध्ये
त्यामुळे जसं ह्या शोनी त्यांना मदत केली आणि केली, आता ते अमान्य करण्यात अर्थ नाही, पण त्यांनी दामदुपटीने ती परत केलेली आहे शोला आणि कुठलाही आव न आणता.
त्याचं काही कारण नाही. हं. हं, हं, हं.
त्यामुळे KBC आणि अमिताभ बच्चन हे नातं अतूट आहे असं जरी आपण म्हटलं ना तरी त्याच्यात अतिशयोक्ती होणार नाही.
अतूट.
आणि अतिशय सभ्यपणे, समंजसपणे, सुसंस्कृतपणे ते सगळं लोकांशी बोलणं असेल, हे असेल, असं ते सगळं करत असतात. त्यामुळे ते तो शो शो बद्दल असा आदरच निर्माण होतो की काही त्याच्यामध्ये बाकी नाही असं.
हं, हं, हं. अगदी ब शो बद्दल प्रत्येक भारतीयाच्या मनामध्ये आदर निर्माण झालेला आहे. अमिताभ बच्चन आणि KBC हे एक अतूट नातं निर्माण झालंय आणि त्याला केवळ आणि केवळ कारण आहे अमिताभ बच्चन नावाचा माणूस. त्याला अनेक कारणं आहेत. अमिताभ बच्चन यांच्यातली गुणवत्तेची कारणं आहेत. या शो यशस्वी होण्यापाठीमागे अनेक कारणं असली तरी अमिताभ बच्चन यांनी जितकं काही दिलंय ते मोजता येणार नाही, इतकं भरभरून KBC दिलंय. आणि KBCच्या माध्यमातून निश्चितच संपूर्ण भारतातील त्यांच्यावर प्रेम करणाऱ्या, या शोवर प्रेम करणाऱ्या अखंड रसिकांना देखील त्यांनी दिलंय. त्याचं कारण असं, हा शो स्वीकारताना अशी एक मानसिकता होती सगळ्या कलाकारांची की अरे छोट्या पडद्यावर का, परंतु त्यांनी त्यांच्या वर्तणुकीतनं देखील हा पायंडा घालून दिला की तुमच्यावर जेव्हा वेळ असते त्यावेळेला तुम्ही काम छोटं की मोठं हे पाहायचं नसतं, काम काम असतं, ते काम करायचं असतं. असा अत्यंत मौलिक संदेश स्वतःच्या आयुष्यातनं देखील अमिताभ बच्चन यांनी संपूर्ण भारतीयांना दिलाय. आणि म्हणून हा शो अनेक संदेश देत गेला सातत्यानं, म्हणून हा शो कदाचित अधिक यशस्वी झाला. एक शेवटचा प्रश्न विचारतो, त्याचं थोडक्यात हे आहे की अनेकांच्या मनात आता हुरहुर लागली आहे, अमिताभ बच्चन शो सोडणार, होस्ट नसणार ते, मग कोण? अर्थात अमिताभ बच्चन यांची जागा कुणीच भरून घेऊ शकणार नाही, परंतु तरी देखील अशी तुमच्या मनामध्ये काही रेंगाळत असलेली नावं की हे जवळपास जाऊ शकतील, हे शोला न्याय देऊ शकतील?
अ, मी सगळ्यात आधी चांगली बातमी देते. रा- म्हणजे रेंगाळणारी नावं वगैरे, त्यामुळे तो प्रश्नच अ, उद्भवत नाही.
येत नाही. ओके,
तर नुकतीच अ, एक काही दिवसापूर्वी बातमी प्रसिद्ध झाली की पुढचा सीझनही अमिताभ बच्चन हेच अ, सादर करणार आहेत. शाहरुख खान किंवा ऐश्वर्या राय बच्चन हे करणार नाहीत किंवा इतर कोणीही करणार नाही.
ग्रेट. वा,
तर थेट साक्षात अमिताभ बच्चन हेच करणार आहेत तो शो.
बच्चन.
त्यामुळे लोकांनी घाबरायचं काहीच कारण नाही आणि आपण शुभेच्छा देऊ त्यांना.
<laughs>
<laughs> असाच उत्तरोत्तर छान कार्यक्रम होत जावो अशी आपली पण सदिच्छा आहेच.
शुभेच्छा देऊया. नक्की, नक्कीच. अगदी अगदी. अ, कारण अमिताभ बच्चन शिवाय आपण त्या शोची कल्पनाही करू शकत नाही. अमिताभ बच्चनच जर ते करणार असतील तर त्यांनी अनेक शो त्यांनीच करावेत अशी आपली निश्चितच इच्छा असेल.
कल्पनाच नाही.
याच त्यांना आपण सदिच्छा देऊया. अमिताभ बच्चन सारखा माणूस हा अ, काळाच्या एकूण सगळं व्यापून दशांगुळे शिल्लक राहतो, तशा पद्धतीचा एक महान अभिनेता आपल्या भारतवर्षाला लाभलेला आहे. आणि त्याच्या या कामाप्रती निश्चितच, कारण काय असतं, कलाकार जरी असला, त्याला दोन पैसे जरी मिळत असले, त्या शोला मिळत असले, तरी आपल्या आयुष्यावर एखादी गोष्ट परिणाम, सकारात्मक परिणाम करते. आपले चार क्षण सर्वसामान्य माणसाचे ते तासभर आनंदाचे जातात, हे खरं कलाकाराचं यश असतं. आणि म्हणून ते जे यशस्वी करतो तो कलाकार मोठा असतो. बाकी अभिनय अभिनय असतो. त्यामुळे अमिताभ बच्चन निश्चितच, आणि हा शो याच्यावरती चर्चा घेण्याचं कारणच हे होतं की यांनी गेली पंचवीस वर्ष एक पिढीचं अतिशय एक तासभर सुयोग्य असं आणि सुंदर असं मनोरंजन केलंय आणि खूप काही दिलंय. केवळ मनोरंजन केलं असं नाही, तर खूप काही दिलंय. म्हणून हा शो केवळ यांच्यावरती चर्चा घेण्याचं कारणच हे आहे. अमिताभ बच्चन यांच्या दीर्घायुष्यासाठी एबीसी न्यूज नेटवर्क तर्फे मनापासून शुभेच्छा. मॅडम, आपण देखील गेली अर्धा तास केवळ या विषयावरती याचे अनेक कंगोरे उलगडून दाखवले दर्शकांना, त्याबद्दल आपल्यालाही मनापासून धन्यवाद. आपण इथेच थांबूया, भेटूया पुढच्या भागात. Thank you so much.
धन्यवाद. Thank you.
ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा A B C Marathi news.